परंतु काही कारणास्तव थोडं टीम कम कमी पडली चिंचपाडा संघ आणि तिथं विजय मिळवला आहे ढोंग संघाने. ढोंग संघाचं अभिनंदन आणि चिंचपाडा संघाचं कौतुक. त्याचनंतर त्यापूर्वी सेमीफायनल झाला होता व चिंचपाडा मला वाटतं ढोंग आणि निंबोणीमध्ये, तिथे सुद्धा ढोंगने विजय मिळवला आणि निंबोणी संघाला हार पत्करावा लागला. तर ढोंग संघाचं अभिनंदन आणि निंबोणी संघाचं कौतुक. त्याच्यानंतर दुसरा सामना जो झाला त्याच्यामध्ये वडदा विरुद्ध चिंचपाडा सामना झाला. त्या सामन्यामध्ये चिंचपाडा संघाने सुरेख अशी कामगिरी केली आणि त्यांचं इथं त्यांनी विजय मिळवला. त्यांचं अभिनंदन आणि वडदा संघाचं कौतुक. आणि तत्पूर्वी मी आता आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की दहा बारा दिवसापासून चालू असलेला हा टुर्नामेंट सामने स्पर्धा इथं आज समाप्त होत आहेत. त्या अनुषंगाने आता हा शेवटचा कार्यक्रम बक्षीस वितरणाचा. सर्वप्रथम चतुर्थ पारितोषिक जातोय तो वडदा संघाला. वडदा संघाच्या कर्णधारांना आपल्या जागेवर उभं राहायचं आहे आणि आपलं बक्षीस स्वीकारायचं आहे. तो बक्षीस देण्यासाठी येत आहेत गणेश भावर. ये नाही नाही ये तुम्हाला पण मस्त बक्षीस लेवा. आम्ही काही दिवसा काही नाही गावामध्ये दिवसा काही नाही आहे, दुसरी गावाला बी एखाद व्यक्ती राही ना त्याला आपला मानपान देवाना काम. हा चतुर्थ पारितोषिक मिळतोय तो वर्धा संघाला आणि वर्धा संघाचे कर्णधार जे आहेत कमलेश चौधरी यांना उभं राहायचं आणि आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. समोर यायचं इथं, इथं समोर या. आणि उपरणं त्याला परिधान करताना गणेश गायकवाड आणि पारितोषिक पुष्पगुच्छ देताना गणेश गायकवाड कमलेश चौधरीचा. आणि इथं सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये त्याचं स्वागत करण्यात आलं आहे. त्यांचा बक्षीस वितरण करण्यात येत आहे. त्याच्यानंतर तृतीय पारितोषिक आणि तृतीय पारितोषिक आहे तो जाते निंबोणी संघाला. निंबोणी संघाचे कर्णधार असतील किंवा त्यांचे सदस्य असतील त्यांनी समोर यायचं आहे. त्यांना ही बक्षीस वितरण म्हणून कालिदास वसावे करतील ही अशी त्यांना अपेक्षा विनंती करतो. आणि त्यांचं बक्षीसचं पॅकेट, पुष्पगुच्छ आणि उपरणं, अगोदर उपरण टाका खांद्यावर, नंतर पुष्पगुच्छ आणि बक्षीसची जी अमाऊंट आहे, रक्कम आहे ती त्यांच्या स्फूर्त करा. आणि हे तृतीय बक्षीस निंबोणी संघाला सोपवताना कालिदास वसावे बक्षीस स्वीकारायचे. द्वितीय पारितोषिक क्लॅप क्लॅप
भैया थोडं मागे
उपरण टाक पहिल्या खांद्यावर, उपरण टाक पहिले आणि त्या सोबत ठेवतात.
भावल्या इकडे लक्ष दे.
त्याच्यानंतर मग
कॅप्टन
चिंचपाडा संघाच्या कॅप्टनचं अभिनंदन. पुष्पगुच्छ बक्षीस अमाऊंटला पॉकेट हात नाही द्या.
बस अजून एकदा लक्ष दे.
बक्षीस अमाऊंट पाकिट हातमध्ये द्या, समोर देखाडा भूती बक्षीस समोर देखाडा, पुष्पगुच्छ सरळ धरा. अभिनंदन मान्यवरांचं आणि कर्णधाराचं अभिनंदन. या वर्धाच्या शिवबजरंग क्रिकेट मैदानावर आणि ते आपल्या जवळचं शेजारचं आपलं नातेवाईकातलं गाव ढोंग म्हणजे आपले जवळपास सगळ्यांचे नातेवाईक आहे, तिथे सगळे सोयरे आहेत, त्यांनी मिळवलं आहे, त्याचे खूप खूप अभिनंदन. आणि ते प्रथम पारितोषिकचे हकदार आहेत, त्यांच्या कर्णधाराने इथे उपस्थित व्हायचे. दोन संघाचे कर्णधार आणि त्यांचं म्हणणं असे, नटराजदादा आणि हिरूदादा म्हणजे किती मोठेपणा म्हणावं लागेल ढोंग संघाचे खेळाडूंचं. त्यांनी आपले जे सिनियर सिटीजन आहेत किंवा वयस्कर माणसं आहेत, प्रौढ माणसं आहेत, त्यांचा त्यांनी तिथे मान ठेवलेला आहे. त्यांच्याकडे त्यांनी ते बक्षिसाचे पैसे स्फूर्त करण्याची विनंती केलेली आहे. अभिनंदन दोन संघाचे आणि त्यांचं सत्कार आणि बक्षीसचे अमाऊंट त्यांना वाट देताना आमचे मामा सुखदेव मामा ग्रामपंचायत सदस्य दोघांना एक एक द्या. आणि दोघंही असं म्हणणं आहे म्हणत की दोघंही मॅच बघण्यासाठी कायम त्यांच्या सपोर्टीसाठी प्रोत्साहन वाढवत असतात दोन संघासाठी. त्यांच्या दोघांचं अभिनंदन, दोन संघाचं अभिनंदन. आणि पुष्पगुच्छ दिल्यानंतर प्रथम पारितोषिक पाकिट त्यांच्याकडे स्फूर्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो. याच्यानंतर काही हे पारितोषिक झालं, पण आम्ही काही मूर्तींचं किंवा काही व्यक्तींचं सत्कार करू इच्छितो, तर लक्षात घ्या. याच्यानंतर ढोंगगावचे जे प्रथम नागरिक आहेत देवा सरपंच उपकरण देऊन आणि त्याच्यानंतर पुष्प देऊन धन्यवाद दोघांचे. संदीप तिथे उत्तुंग असा झेल घेतलेला होता, तो संदीप एका हाताने घेतला होता, कमलेशचा झेल. कोण आहे? पुढे या, पुढे या. त्यांचा सत्कार विकास चौरे करतील असं मी त्यांना विनंती करतो. हा चला, सुंदर असा झेल घेतलेला होता, अप्रतिम असा झेल होता त्यांचा, आम्हाला आवडलेला. जरी आमच्या विरुद्ध खेळत होते तरी तो सामना आहे आणि तो सामन्यामध्ये उत्तुंग असा झेल घेतला होता, उत्कृष्ट असा झेल घेतला होता, एक नंबर. आणि याच्यानंतर जे आमचे मंडपचे सहकारी सागाई गावचे माधव भावाड, त्यांचा सत्कार चंपक मास्तर करतील असं मी त्यांना विनंती करतो. म्हणजे देवा सरपंच नाका नाही की बठे जागी सहकार्य कर, त्यामुळे आम्ही बी आज सत्कार करायला येणार, आम्हाला विकास सूची नाही तसं करायला येणार आम्ही.
कार्यक्रमाला ताळमेळ बिघडी घ्या. अभिनंदन दोघांचं आणि एक पुष्प द्या.
आले लवकर एक मिनिट. नाही शैली जागा जागा मा जाणार तर दूर दूर जागा उभा राहायचा.
ॲक्शन मार जा.
एक मिनिट.
सुरुवात.
रे मानाक धराली रे दोघा उभा राहा रे.